जे कारंजले गांजले त्याशी म्हणी जो आपले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं तुकाराम महाराजांनी साधूबद्दल म्हटलेले आहेत. जे दुःखी कष्टी आहेत, हीन दीन आहेत, पतित आहेत, अशा लोकांना जाग करून त्यांचे दुःख हरण करून मदतीचा हात देणारा मनुष्यच म्हणजे साधू ओळखावा. आणि अशा साधू पुरुषाच्याच अंतःकरणामध्ये परमेश्वर हा वास करतो असं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगगाथेमध्ये सांगितलेले आहे. पण तुकाराम महाराजांची अभंगगाथा न कळाल्यामुळेच विश्ववंदनीय श्री ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी न कळाल्यामुळेच शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराजांची ग्रंथ रचना न कळाल्यामुळेच असे जे ढोंगी लोक आहेत आणि अशा ढोंगी लोकांच्या चुकीच्या वागण्याने आपल्या वारकरी संप्रदायाला काळीमा फासणारी घटना घडत आहे. अशा घटना घडत असताना आपण डोळे असून आंधळे का व्हायचे, कान असून बहिरे का व्हावयाचे आणि तोंड असून मुके का व्हावयाचे? अशा नाठांच्या माथी देऊ काठी असं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगगाथेमध्ये म्हणलेले आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, असं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगगाथेमध्ये पाखंड खंडन करीत असताना म्हणलेले आहे. वरवर धर्माचं रक्षण, धर्माचं आम्ही रक्षण करीत आहोत असं दाखवायचं आणि वागायचं एक. परावी या नारी राई रखुमाई समान, पर स्त्री परधन मानावे ओमन, असं परखडपणे ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगगाथेमध्ये वारकरी संप्रदायाला अशा प्रकारची पवित्र विचारधारा त्यांनी आपल्या अहोरात्र चिंतनातून फार मोठं विचारधन दिलेले आहेत आणि हे विचारधन न कळाल्यामुळेच असे हे ढोंगी लोक हे फायदा घेत आहेत, संधीचा फायदा घेत आहेत. आणि हा व्हिडिओ मी बनविणार नव्हतो. हा व्हिडिओ हभप माऊली महाराज मुडेकर यांचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे अश्लील चाळे करताना. आणि हे महाराज स्वतःला ब्रह्मचारी सम समजतात. ब्रह्मचारी हे कळालेलेच नाही. ब्रह्मचारी हे सूर्यासारखं असतं, विचाराने आणि वागण्याने सुद्धा. अरे नुसती गळ्यामध्ये माळ आणि कपाळाला टिळा आणि खादी किंवा भगवी वस्त्रे घातले म्हणजे महाराज होतो असे नव्हे. आचरण शुद्ध असले पाहिजे, विचार शुद्ध असले पाहिजेत. आणि जो परक्यांच्या धनावर आणि परस्त्रीवर डोळा ठेवतो आणि ते दोन्हीही दोषीच आहेत, अशा दोषी लोकांना वारकरी संप्रदायामध्ये मुळीच थारा देऊ नये. पण अशाच लोकांना कीर्तनाच्या प्रवचनाच्या तारका मिळतात आणि अशा लोकांना कीर्तनाच्या प्रवचनाच्या तारका देऊ नये, कारण हे लोक सतत पुढेही आपले कुकर्माची परंपरा चालू ठेवतात. आज या ठिकाणी फसवले म्हणजे दुसऱ्या ठिकाणी उद्या हेच तेच कार्य करीत असतात. अंगा लावून या राख डोळे झाकून करते पाप. समाजामध्ये जो कोणी भोळ्या भाबड्या लोकांना फसवत असेल अंधश्रद्धेच्या नावावर, ढोंगाच्या नावावर, तर तुकाराम महाराजांनी जागृत केलेले आहेत. म्हणून आपण सुद्धा तुकाराम महाराजांचे आपण शिष्य होऊन म्हणजे त्यांच्या विचाराने जर आपण वागणार आहोत तर त्यांच्या विचाराची जपणूक आपण प्रत्येक माता माऊली, आई वडील, बंधू भगिनींनी केली पाहिजे. म्हणून असे जे लोक आहेत आणि अशा लोकांमुळेच आपली वारकरी संप्रदाय विचार प्रणाली ही गलिच्छ होत आहे आणि अशा गलिच्छ वागणुकीला आणि आपण कुठेतरी आळा घातला पाहिजे या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ आणि मी तयार केलो आहे, बनविलो आहे, बोललो आहे. आणि जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. म्हणजे कारण आपल्याला वारकरी संप्रदाय, तुकाराम महाराजांची विचारसरणी ही संपूर्ण विश्वामध्ये पोहोचवायची आहे. असे जे कलंकित आहेत ढोंग, अशा ढोंगावर आपण प्रहार केले पाहिजे. आपल्या समाजाला, आपल्या धर्माला, आपल्या संप्रदायाला जागृत केले पाहिजे आणि प्रत्येकाने मुंगीचा वाटा समजून जागृत राहिले पाहिजे आणि जागृत केले पाहिजे. तुकाराम महाराजांची विचारसरणी, विश्ववंदनीय ज्ञानेश्वर महाराजांची विचारसरणी, एकनाथ महाराजांची विचारसरणी आपणाला संपूर्ण विश्वामध्ये पोहोचवायची आहे. म्हणून जर आपण खरे संप्रदायाचे पाईक आस असलो तर हा व्हिडिओ शेवटच्या वारकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. इतका शेअर करा की कोणीही या वारकरी संप्रदायामध्ये ढोंग करायला नको आहे. रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, एकनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.